आज आपण ब्राह्मणी पद्धतीचं वरण करूया. वरण करताना ना म्हणजे पहिल्यांदा डाळ, तुरीची डाळ धुवून त्याच्यामध्ये थोड्या दोन चार मेथी घालून शिजत ठेवायचे कुकरला. बारीक झाल्यानंतर, कुकर झाल्यानंतर डाळ बारीक करून घ्यायची, पळीनी किंवा रवीनी किंवा आता आपल्या वेगवेगळे प्रकार आले त्यांनी ती बारीक करून घ्यायची. आणि बारीक करून घेतल्यानंतर त्यात काय काय साहित्य टाकायचं आहे ती पद्धत वेगळी आहे. कारण काही लोकांकडे नुसतं हळद आणि मीठ टाकतात, तर काही लोकांकडे हिंग टाकतात किंवा हळद टाकतात. ज्या पद्धतीने त्यांची पद्धत असेल त्या पद्धतीने ते करून घेतात. पण आपल्याकडे जी पद्धत आहे ब्राह्मणी पद्धतीची, त्याच्यामध्ये गूळ घालतात, बाकीचे लोक गूळ घालत नाही. मी आता ह्या वरणामध्ये काय केलेलं आहे, थोडीशी मुगाची डाळ, थोडीशी तुरीची डाळ आणि मेथी हे सगळं धुवून शिजवलेलं आहे कुकरमध्ये. हे बघा, आणि थोडंसंच पाणी घालायचं त्यात, जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर मग ते पानचट होतं. मुगाची डाळ, तुरीची डाळ आणि मेथी हे असं शिजवून घेतलेलं आहे. आणि हे बघा, असं या पद्धतीने एवढं पातळ केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी हे बघा थोडासा गूळ गूळ घालणार आहे. ब्राह्मणी पद्धतीत गूळ घालतात. गूळ, मीठ, तुम्हाला चवीला हवं आहे तेवढं मीठ घाला. आणि नंतर ते उकळत असतानाच त्याच्यात हिंग हिंग घालायचा, म्हणजे ते बाधत नाही. मेथी मेथी जी आपण शिजताना टाकली ना त्याने पण बाधत नाही तुरीची डाळ. आणि हळद, काहींच्यामध्ये कसं नुसते हळद आणि मीठ घालतात, मग ते जरा उग्र लागतं आणि ते जरा त्याने पित्त होतं. आता आपली ही सगळं मिक्स होऊ देत, चांगलं एक उकळी आणली की आपलं वरण खायला तयार. हे भातावरती वरण घालायचं आणि ते त्याच्यात तुपाची धार, लिंबू, हे सगळं खाल्लं की मस्त तृप्त होतं मन. हे बघा, अशा पद्धतीने आपलं हे वरण तयार झालेलं आहे. किती छान झाले बघा वरण. आणि ह्याचा वास येतो बरं का एकदम सगळं हे टाकल्यावरती. आणि मेथीच्या दाण्यामुळे तुमचं ते पित्त वगैरे काही होत नाही. आणि मेथीचे दाणे ह्याच्यामध्ये रगडले जातात, त्यामुळे ते कडू लागत नाहीत, काही नाही. आणि दोन्ही डाळी मिक्स करायच्या, मुगाच्या डाळ आणि तुरीची डाळ, म्हणजे मग पित्त होणारच नाही. आणि नुसत्या मुगाच्या डाळीचं केलं तरी असंच करायचं, जरा त्यात गूळ घालायचा, हिंग घालायचा, म्हणजे मग ते वरण छान लागतं. तो भात मुलं, लहान मुलं तर आवडीने खातात. ह्याच्यावरती जे नंतर पाणी येतं की नाही गार झाल्यावरती, जरासं कोमट झाल्यावर, हे नुसतं असं जे पाणी असतं ना, हे पाणी जरी ह्याच्यात तूप घालून पिलं, लहान मुलांनी पिलं, आपण पिलं तरी हे बाधत नाही. आणि लहान लहानपणी अगदी मुलं लहान आता जेव्हा सुरुवातीला खायला शिकतात सहा महिन्याचे असताना, त्या असं डाळीचं पाणी तूप घालून जिऱ्याचे पूड घालून प्यायला देतात. त्यामुळे हे असं केल्यामुळं वरण बाधत नाही, पित्त होत नाही, ॲसिडिटी होणार नाही. आता ह्या अशा पद्धतीने तुम्ही वरण करून